आज आपण ओल्या नारळाची बर्फी बघणार. त्यासाठी नारळ घेतला, असं बारीक पातळ काप करून घेतलेले आहेत. मिक्सरला फिरून त्याचा बारीक असा किस करून घेतलाय. एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे. तो आता आपण आहे ना चांगली वाटी भरून दाबून घेतलेला आहे नारळाचं. दोन वाट दोन चमचे तुपावरती किस चांगला आपल्याला प परतून घ्यायचा आहे, चांगला गरम करायचा, त्यातलं ओलसरपणा कमी करायचा, त्यामुळे खोबऱ्याची बर्फी टिकण्यास मदत होते. खीस चांगला परतून झाल्यानंतर त्या एक वाटी खोबऱ्याच्या खिसासाठी पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेला आहे. दुधात थोडीशी साय पण वापरलेली आहे, त्यामुळे खोबऱ्याची वडीची टेस्ट खूप छान लागते. आपल्याला हे सगळं आता परतून घ्यायचं आहे. दूध आणि साखरेचं चांगलं पाणी होऊन याला पाक तयार झाला तर बघू शकता. आता तो पूर्ण आटून घ्यायचा आहे. घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचंय. आपल्याला ज्या ताटात बर्फी सेट करायची त्याला तूप लावून घेतले आणि घट्ट असा गोळा झाल्यानंतर आपण ह्याच्या ताटामध्ये त्याला पसरून घ्यायचे. थोडंसं कोरडा झाल्यानंतर आवडीनुसार वड्या पाडायच्यात. बघू शकता छान अशा आपल्या वड्या महिनाभर टिकणाऱ्या खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. Thank you.